मंचर गावचे लाडके माजी सरपंच दत्ताभाऊ गांजळे यांच्या माध्यमातून मंचर शहर व परिसरातील महिलांसाठी भक्ती यात्रा सुरू करण्यात आली असून या भक्ती यात्रेचा चौथा टप्पा दिनांक 1 एप्रिल ते 5 एप्रिल दरम्यान पार पडणार आहे. दिनांक 1 एप्रिल रोजी मंचर येथील शेकडो महिला श्री सोरटी सोमनाथ ज्योतिर्लिंग, द्वारकाधीश, गिरनार पर्वत, नागेश्वर ज्योतिर्लिंग, सप्तशृंगी माता, वणीगड, स्टॅच्यू ऑफ युनिटी याच्या दर्शनासाठी गेले आहेत. पहाटे 6 वाजता महिला मंचर येथून मार्गस्थ झाल्या असून प्रथम त्यांनी सप्तशृंगी माता वणीचे दर्शन घेतले आहे. रोपवेच्या साह्याने सप्तशृंगी माता वणीचे दर्शन अतिशय चांगल्या पद्धतीने झाले. या ठिकाणी महिला देवीच्या चरणी नतमस्तक झाल्या. मंदिर परिसरात असलेल्या विविध दुकानांमध्ये खरेदी करून सर्व महिला पुढे गिरनार पर्वताकडे मार्गस्थ झाल्या. मंचर गावचे माजी सरपंच दत्ताभाऊ गांजळे यांच्या माध्यमातून गेल्या काही महिन्यांपासून मंचर शहरातील महिलांना भक्ती यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या यात्रेच्या माध्यमातून महिलांना विविध देवदेवतांचे दर्शन मोफत घडत आहे. दत्ताभाऊंमुळेच हे सर्व शक्य आहे. दत्ताभाऊ गांजळे यांना दीर्घायुष्य लाभो. दत्ताभाऊ सारखे व्यक्तिमत्व मंचरचे नगराध्यक्ष हो व त्यांच्या हातून अशी समाजाची सेवा घडो अशी इच्छा महिलांनी व्यक्त केली.
नाव सांगा.
माझं नाव वैष्णवी सुभाष ढवळे आहे. आज आम्ही गिरनारला जाण्यासाठी मंचर येथून सकाळी 7 वाजता निघलो होतो. सुरुवातीला आम्ही सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी निघलो होतो आणि तुम्ही बघताय की आमचं खूप सुंदर पद्धतीने सप्तशृंगी मातेचं अक्षरशः डोकं टेकून म्हणजे खूप छान पद्धतीनं आम्हाला दर्शन झालेलं आहे. कमी वेळात आणि खूप चांगलं दर्शन आम्हाला झालेलं आहे. आणि इथनं आम्ही आता गिरनार पर्वत या ठिकाणी जाणार आहोत. तर दत्ताभाऊ गांजाळे यांचे मी खूप खूप मनापासून आभार मानते. आणि सप्तशृंगी माता म्हणजे 3.5 शक्तिपीठांपैकी एक अर्धपीठ मानलं जातं. खूप छान प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे. Thank you.
Sarpanch Dattabhau Ganjale यांनी आम्हाला वणी आणि गिरनार ज्योतिर्लिंगांचं दर्शन करण्यासाठी आणलेलं आहे. त्यांचे खूप खूप आभार. दर्शन आमचं खूप सुंदर झाले. आम्ही वणी इथं आहोत. पुढचा प्रवास आमचा गिरनारचा आहे आणि तिथून पुढे आम्ही सोरटी सोमनाथला जाणार आहोत. अश्विनी मच्छिंद्र हिंगे.
आम्ही सकाळी मंचरवरून निघालेलो आहोत वणी दर्शनासाठी, वणी सप्तशृंगी आईसाठी. आमचं दर्शन वगैरे खूप छान झालं आहे. आम्ही रोपवेचा आनंद पण लुटला आहे आणि हे सगळं आम्हाला बघायला दत्ता गांजाळे यांनी खूप सहकार्य केलेलं आहे. त्यांच्यामुळे आम्हाला हे सगळं पाहायला भेटलं आहे आणि आम्ही महिला त्याच्यामध्ये खूप सर्व आनंदी आहोत. खूप आनंद लुटला आहे आणि आता आम्ही गिरनार पर्वतासाठी जाणार आहोत.
दत्ता गांजाळे हे या यात्रेचे आयोजक आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगा?
दत्ता गांजाळेंसाठी त्यांनी महिलांसाठी खूप सहकार्य केलेले आहेत आणि त्यांच्यामुळं खूप महिलांना घराच्या बाहेर पडायला भेटलेले, बाहेर फिरायला भेटलेले. त्यांचे आम्ही खूप मनापासून आभार मानते.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.